सेलू शहरातील नितीन कला व क्रीडा युवक मंडळ यांच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवार 15 जानेवारी रोजी नूतन महाविद्यालयाच्या क्रीडांगणावर अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंतराव काळे यांच्या शुभ हस्ते क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष, नितीन मंडळाचे अध्यक्ष माजी आमदार हरिभाऊ लहाने, महाराष्ट्राचे क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव संतोष बोबडे, श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, ॲडव्होकेट दत्तराव कदम, जयप्रकाशजी बिहानी, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, डॉक्टर अशोक नाईक नवरे, दिनकर वाघ, अब्दुल रहीम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी संतोष बोबडे म्हणाले की, गेल्या 25 वर्षापासून सातत्याने चालणारी ही मराठवाड्यातील पहिली क्रिकेट स्पर्धा असून या क्रिकेट स्पर्धेतून अनेक राष्ट्रीय खेळाडू घडले आहे. संदीप लहाने यांनी जमीन दिल्यास या ठिकाणी महाराष्ट्र असोसिएशन व परभणी जिल्हा असोसिएशनच्या वतीने एक सुंदर क्रिकेट स्टेडियम उभारण्यात येईल व याचा संपूर्ण खर्च राज्य संघटनाच्या वतीने करण्यात येईल. उद्घाटक यशवंत काळे म्हणाले की, सातत्यातून कुठलीही गोष्ट यशस्वी होते, याचे ज्वलंत उदाहरण नितीन क्रीडा मंडळाचे 25 वर्षापासून चाललेल्या क्रिकेट स्पर्धेचे देता येईल. अध्यक्षीय समारोप करताना माजी आमदार हरिभाऊ लहाने म्हणाले की, शहरातील प्रेक्षकांनी आणि राज्यभरातील खेळाडूंनी केलेल्या सहकार्यामुळेच यावर्षी आपण रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करीत आहोत. प्रास्ताविक मंडळाचे सचिव संदीप लहाने करत क्रिकेट मंडळाच्या वतीने विविध क्रिकेट क्लबला गणवेशांचे वाटप करण्यात आले. सूत्रसंचलन मोहन बोराडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार नागेश कानेकर यांनी मानले. सलामी सामना परभणी PDC विरुद्ध आदर्श बीड दरम्यान पाहुण्यांच्या हस्ते नाणेफेक जिंकून प्रथम परभणी PDC संघाने 17 षटकात सर्व बाद 136 धावा केल्या. यात अहमद खान 36 धावा, सोहेल श्रीखंडे 58 धावा, तर सोहेल जिंतूरकर 12 धावा करत तंबूत परतले. आदर्श बीडकडून भेदक मारा मोमीन नासेर 0-4 गडी बाद केले, तर जय 0-3 गडी बाद केले.